नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
रात्री दहशत पसरवणाऱ्या drone नाट्यावर पडदा, नक्की काय होते कारण, पोलिसांनी केला उलगडा. ड्रोनच्या घिरट्या आणि गावात होणाऱ्या चोऱ्यामुळे आता ग्रामीण भागात या ड्रोनच्या धास्तीनं नागरिक चक्रावले होते. पण रात्री अपरात्री उडणाऱ्या drone नाट्यावर पोलिसांनीच पडदा टाकला आहे. गेल्या महिन्याभरापासून गावागावात रात्रीच्या वेळेला दिसणाऱ्या ड्रोनच्या दहशतीमुळे ग्रामीण भागात मोठी चर्चा होती. शेत शिवारात घराच्या छतावर रात्री अपरात्री ड्रोनच्या घिरट्या वाढल्याने नागरिक हैराण झाले होते. पण आता या ड्रोनच्या फेऱ्यांचा उलगडा झालाय. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण, सिल्लोड, गंगापूर, वैजापूर तालुक्यात उडणारे drone सर्वे करण्यासाठी उडवल्याचं समोर आलंय. दिल्लीतील एका खाजगी कंपनीकडून ड्रोनद्वारे सर्वे करण्यात येतोय. यासाठी पोलिसांनी लेखी परवानगीही दिल्याचं पोलिसांनी सांगितले. आता drone दिलासा तर घाबरू नका असं आवाहनही पोलिसांनी केलं आहे. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील अनेक गावामध्ये रात्री अपरात्री ड्रोनच्या गिरट्या वाढल्या होत्या. घरावर, शेतावर अचानक एखादा drone येऊन निघून जायचा. हा drone नक्की कोण उडवताय किंवा कुठून आलाय आणि कशासाठी आला हे माहीत नसल्याने नागरिक धास्तावले होते. गावात चोऱ्याही वाढल्याने चोरीसाठीच या ड्रोनचा वापर होतोय अशी शंका बळवली होती. पण रात्री अपरात्री उडणारे या drone नाट्यावर पोलिसांनीच पडदा टाकला आहे. पोलिसांनी काय केलाय खुलासा? छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड, पैठण, सिल्लोड, वैजापूर या तालुक्यामध्ये काही ठराविक गावामध्ये ड्रोनद्वारे शेती सर्वेक्षण करण्याकरता फोटो व शॉर्ट व्हिडिओ चित्रीकरण होणार होते. यासाठी police विभागाकडून दिल्लीतील खाजगी कंपनीला परवानगीही देण्यात आली होती. या परवानगी पत्रानुसार काही अनुचित घटना किंवा प्रकार घडल्यास त्याचे गंभीर पडसाद उमटू शकतात. त्यामुळे हे चित्रीकरण करताना कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी असेही नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे या गावामध्ये सर्वेक्षण करण्याकरता drone उडत असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. नागरिकांना घाबरून न जाण्याचे आवाहन. आता रात्री अपरात्री drone दिसल्यास नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन पोलिसांनी नागरिकांना केले आहे. शेतीच्या संरक्षणासाठी एका दिल्लीतील कंपनीला पोलिसांनी या सर्वेक्षणासाठी चित्रफीत बनवण्यासाठी परवानगी दिली होती. त्यामुळे चोर किंवा दरोडेखोर यांचा या ड्रोनशी काही संबंध नसल्याचं उघड झालं आहे. रात्री 8 ते 10च्या दरम्यान अनेक जण आमच्या गावात drone दिसल्याची तक्रार करतात, पण हे drone संरक्षणासाठी फिरत नाही असून निरुपद्रवी असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. रात्रीच का उडत होते drone? या कंपनीला दिलेल्या परवानगीनुसार सायंकाळी 6 वाजेपर्यंत त्यांना drone उडवण्याची परवानगी होती. पण काही लांब पल्ला असणाऱ्या गावात drone पोहोचण्यास उशीर होत असेल तिथे रात्री drone उडवले जात होते असे पोलिसांनी सांगितले. या संपूर्ण विषयाची पडताळणी सध्या पोलिसांकडून सुरू असून अँटी ड्रोजन चाचण्या हे करणार असल्याचं सांगण्यात आलंय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.